नमस्कार, आज आपण आलेलो आहे सासकल तालुका फलटण येथील अ, डाळिंब उत्पादक शेतकरी बबन रामचंद्र मुळीक यांच्याकडे, ज्यांनी आपल्या शेतीमधून डाळिंबाचं भरघोस असं उत्पन्न घेतलं आहे. सेंद्रिय शेतीचा प्रयोग त्यांनी सक्सेस केला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. बाबा नमस्ते.
नमस्ते.
आपण अ, डाळिंबाची शेती करताय, सेंद्रिय शेती.
होय.
पण त्या सेंद्रिय शेती करण्यामागचा उद्देश नक्की काय? लोक रासायनिक खताकडे शेती करतायत, तुम्ही सेंद्रिय शेती करताय. नक्की काय भानगड आहे तुमची शेतीची?
रासायनिक खतामुळं जमिनीचं आरोग्य बिघडलं जातं. दुसरी गोष्ट, जमिनीचं आरोग्य बिघडण्यामुळे जे रसायनामुळे उत्पन्न घटलं जातं आणि जे उत्पन्न निघतं थोडंफार किंवा तात्पुरतं भरपूर, त्या उत्पन्नामुळे खाणाऱ्या जनतेला ते त्रासदायक होते.
हं. मग
रसायन रसायनच खात्यात ते.
रसायन खाल्ल्यामुळे इतर आजार अ, वाढतात.
आजार वाढतात आणि त्यामुळे शरीर रोगीट होतं, आयुष्य वाढत नाही. आम त्यामुळे सेंद्रिय शेती करतो. सेंद्रिय शेतीमुळे आरोग्य निरोगी राहतं आणि जमिनीचं बी राहतं आणि जनतेचं बी राहतं.
जमिनीचा पोत चांगला.
खाणारे खा खाणाऱ्याचं राहतं.
खाणाऱ्या खाणाऱ्या लोकांचं राहतं. अ, आपली साधारण किती झाड आहेत ह्यात?
ह्याच्यात तीनशे पन्नास झाड आहेत. पस्तीस गुंठ क्षेत्र आहे माझं हे.
पस्तीस गुंठ. किती वर्षापूर्वी झाड लागवड केली?
ही झाडं चार वर्ष दोन महिने झालेत लागवडीला.
बर, कितवा भार आहे हा?
हा बार तिसरा बार आहे.
बर, साधारण अ, पहिल्या बहार किती दिव- महिन्यांनी धरला होता आपण?
पहिला बार अठरा महिन्यांनी धरला, सत्तावीस महिन्यात तुटला.
तुटला. पहिल्यापासून सेंद्रिय म्हणजे लागवडीपासून सेंद्रिय शेती का?
लागवडीपासून सेंद्रिय शेती आहे. लागवडीच्या अगोदरच दोन हजार चौदा पासूनच मी सेंद्रिय शेती करतो.
म्हणजे तुम्ही सेंद्रिय शेती दोन हजार चौदा पासूनच करता.
चौदा पासून करतोय.
बर, तर साधारण अ, हे अ, पावणे एक एकरवर क्षेत्र आहे तुमचं.
होय.
एकरात किती झाडं आहे ती?
साडेतीनशे.
साडेतीनशे. एका झाडाचं उत्पादन साधारण किती निघतंय तुम्हाला?
पहिल्या बाराला तीस किलो पर झाड उत्पन्न निघालं होतं.
म्हणजे साधारण दीड कॅरेट.
दीड कॅरेट.
हां,
आणि संपूर्ण दोनशे प्लसचा माल होता. सातशे आठशे, हो, दोनशे ग्रॅमपेक्षा सातशे ते आठशे ग्रॅमपर्यंत फळाची साईज झाली होती.
म्हणजे दोनशे ग्रॅमपेक्षा जास्त. आता जी तुमच्या हातात जी फळ आहे त्याची साईज काय आहे?
हां, याची साईज सहाशे ग्रॅम आहे.
सहाशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त आहे.
सा- जास्त आहे.
म्हणजे अं, हे अं, ज- वाण कुठला आहे पण डाळिंबाचा हा?
हा भगवा, साधा भगवा.
भगवा आहे. बर बरं, तुम्ही सें सेंद्रिय शेती करत असता, शे सेंद्रिय निविष्ठा काय वापरता ह्यासाठी शेतीसाठी तुम्ही?
सेंद्रिय शेतीसाठी मी शेणखत, गांडूळ खत, शेंगदाणा पेंड, व्हर्मी वॉश, व्हेज डिकम्पोस्ट
हं, हं, बर, हे सगळं घरीच करत असाल तुम्ही?
संपूर्ण घरीच करतो.
मग विकत आणायचं काय नाही?
विकत आणायचं काही नाही.
बर, मग आता ही एवढी शेती करत असताना तुम्हाला मदत कोणाकोणाची मिळते साधारण घरातल्या को- माणसांची?
घरात माझ्या मंडळीची, पत्नीची मदत आहे, माझ्या लहान मुलाची मदत आहे आणि मजूर बी लावतो.
मजूर बी लावता. एवढे तीन अं, साधारण तीन ते चार वर्षाची बाग आहे तुमची काका, अतिशय उत्तम त्याचं आरोग्य ठेवलंय. नक्की त्याच्या मागचं गमक काय आहे?
सेंद्रिय शेती केल्यामुळं आणि ड्रीपचं पाणी वापरण्यामुळं, लागेल तेवढंच पाणी देण्यामुळं पिकाला पाहिजे गरजेपुरतंच पाणी देतो आणि सेंद्रियमुळं झाडाचं बी आरोग्य निरो निरोगी राहतं.
बरं, आता ही सेंद्रिय शेती करताय तुम्ही, माल डाळिंब चांगल्या पद्धतीचं पिकवताय, ह्याची विक्री कुठं करताय तुम्ही साधारण?
याची विक्री जागेवरूनच एक्सपोर्ट करतो किंवा मुंबई, पुणे, हैदराबाद व्यापारी त्या जागेवरच दर ठरवून देऊन.
मग एक्सपोर्टला साधारण दर काय मिळतो तुम्हाला डाळिंबाला?
डाळिंबाला यंदा एकशे नव्वद रुपये एक्सपोर्टला दर मिळाला जागेवर
जाग्यावर म्हणजे एकशे एकशे नव्वद रुपये पर किलो.
पर किलो.
बर, आता जे आपण अ, ही डाळिंब शेती तुम्ही करताय, एवढी उत्तम डाळिंब अ, तुम्ही लावलेली आहे, अशी अशी बाग तुम्ही तयार केली आहे, याचं तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं साधारण?
याचं मार्गदर्शन बोरगावचे बोरगाव संशोधन केंद्र के व्ही के बोरगावचे तं शास्त्रज्ञ आणि कृषी खात्याचे संपूर्ण टीम, फलटण तालुका कृषी खाते, सातारा कृषी खाते संपूर्ण टीमचं मार्गदर्शन मला मिळालं.
बर म्हणजे बरं, कृषी विभागाच्या बऱ्याच योजना आहेत, त्याचा काय लाभ मिळाला का हो तुम्हाला?
होय, मिळाला की.
मग कोणत्या योजनेचा लाभ मिळाला साधारण आपल्याला?
प्रधानमंत्री सिंचन योजनेचा मी ड्रीपसाठी लाभ घेतला.
ड्रिपसाठी? बर बर बर. नुकताच तुम्हाला कृषी विभागाचा कोणता पुरस्कार मिळाला साहेब?
यशवंतराव कैलासवासी यशवंतराव चव्हाण सातारा जिल्हा परिषद फलोत्पादन प्रथम क्रमांक.
प्रथम क्रमांक म्हणजे कुठल्या पिकाबद्दल मिळाला?
फळपीक, संपूर्णच फळपीक.
संपूर्ण पीक. मग डाळिंबाबरोबर आपल्या शेतात काय काय कोणती कोणती पिकं आहेत साधारण?
तीन एकर सीताफळ आहे, दोन एकर ॲव्होकॅडो आहे, अजून डाळिंबाची दोन एकर लागवड आहे आणि वॉटर ॲपल आहे.
हं. वॉटर ॲपल आहे.
एका वॉटर ॲपलच्या झाडाचं मी आज दोन वर्ष पस्तीस हजार रुपये केलते.
किती एक किती झाडाचं किती पैसे केले?
एका झाडाचं पस्तीस हजार रुपये, तीस टक्के वाटून फळे, सत्तर टक्के फळांचं पस्तीस हजार रुपये केले.
एका झाडाचंच पस्तीस हजार रुपये वॉटर ॲपलचं.
होय, वॉटर ॲपल
हा एक चा- म्हणजे वॉटर ॲपलची शेती भविष्यात तुम्ही करू शकताय, वाढवू शकताय.
भविष्यात वाढवू शकतो.
सेंद्रिय खतं आणि सेंद्रिय औषधं वापरून देखील चांगलं उत्पादन गो- मिळा मिळतं. हे फळ साधारण बाबा किती अं, ग्रॅमचं असू शकतं?
हे फळ पाचशे ग्रॅमचं असू शकतं.
पाचशे ग्रॅमचं. अतिशय उत्तम पद्धतीनं तुम्ही सेंद्रिय खताचा वापर करून शेती केलेली आहे. अतिशय म्हणजे अं, एखाद्या अं, तज्ज्ञ शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही लाजवेल असं शेतीचा अं, सेंद्रिय शेतीचा प्रयोग केला आहे. सेंद्रिय शेतीचा उपयोग आणि तुमचा प्रयोग यशस्वी झाला आहे. यात अं, तुम्ही स्टेजिंग केलेलं दिसतंय, यात काय दुसरं पीक होतं का याच्या अगोदर?
याच्या अगोदर द्राक्ष होती,
म्हणजे द्राक्ष काढले आणि डाळिंब केले.
डाळिंब केलं,
अं, त्या स्टेजिंगचा तुम्हाला फायदा झाला आहे चांगला.
फायदा झालाय. होय,
म्हणजे बांबू लावावं लागले नाहीत, काय नाहीत, त्या तारांवरच फांद्या टेकावता आल्यात तुम्हाला.
बरोबर आहे.
अं, तुम्ही याला औषधाचा अ, औषध मारण्यासाठी, फवारण्यासाठी कसा उपयोग करता काय?
ट्रॅक्टरने औषध मारतो,
म्हणजे ट्रॅक्टरचा ब्लोअरचा वापर करून
वापर करतो. आणि क्रॉप कव्हर सुद्धा टाकले होते सनबर्लिंग होऊ नये म्हणून, उन्हापासून
म्हणजे डाळिंबाला अ, उन्हापासून संरक्षण व्हावं त्यासाठी त्याला ते कवर मिळतं, ते तसं कवर वापरलं होतं काय?
हो. संपूर्ण बागेचं कव्हर वापरलं होतं, संपूर्ण बागेला झाकण केलं होतं, आच्छादन.
मग वरून म्हणजे आच्छादन करतात ते. बर, मग त्याचा काय फायदा झाला हो?
उन्हापासून आणि संपूर्ण फळाचं उन्हापासून संरक्षण झालं.
बर, औषधात काय ब- म्हणजे औषधं कमी लागली का त्याच्यामुळं?
औषधं कमी लागतात आणि औषधं आम्ही बोर्डोवर जादा जोर धरतो.
हां बर बर बोर्डोवर म्हणजे स्वतः घरी बनवायची जास्त औषधं.
बोर्डो बनवून घरी बनवायची.
बरोबर बरोबर. म्हणजे मा- म्हणजे दुकानातनं औषधं कमी आणायची, घरच्या औषधांचा जास्त वापर करायचा.
घरच्या औषधांचा जास्त वापर करतो आणि हे सर्व शेतकऱ्यांना बी सांगतो, जे भेटीला येतात त्यांना बी, त्यांनी बी ह्याचा लाभ घ्यावा.
म्हणजे हां
घेतलाय काय काही नाही, चालू केलंय सेंद्रिय शेतीकडे वळायचं.
अनेक शेतकरी अ, रासायनिक खतं, रासायनिक औषधं वापरतात, जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासाठी काय सांगा नक्की तुम्ही, काय केलं पाहिजे इतर शेतकऱ्यांनी?
इतर शेतकऱ्यांनी जास्त रसायन वापरून थोड्या दिवसात जास्त माल घेतला जातो, पण जमिनीचं बी आरोग्य बिघडलं जातं आणि झाडंसुद्धा लवकर नष्ट होतात, झाडांचं आयुष्य कमी होतं.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडेच वळलं पाहिजे.
सेंद्रिय शेतीकडे वळाले पाहिजे.